माजी नगरसेवक नागेश वल्याळ आणि पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप हे BRS पक्षात प्रवेश करण्यासाठी आपल्या समर्थकांसह 100 गाड्यांच्या ताफ्यासह हैदराबादकडे रवाना झाले.
तेलंगणा राज्याचे मुख्यमंत्री KCR हे सोलापूर दौऱ्यावर आल्यानंतर अनेक जण BRSमध्ये प्रवेश करणार अशी चर्चा सुरू होती. त्यातच भाजपच्या 5 माजी नगरसेवकांनी पक्षाचा राजीनामा दिला होता. दरम्यान शनिवारी माजी नगरसेवक नागेश वल्याळ आणि पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप हे 100 गाड्यांच्या ताफ्यासह आपल्या कार्यकर्त्यांसह शक्ती प्रदर्शन करत BRS प्रवेशासाठी हैदराबादला रवाना झाले. शनिवारी दुपारी 4 वाजता हैदराबाद येथील BRS भवन या ठिकाणी मुख्यमंत्री चंद्रशेखर राव यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार आहे. दरम्यान सोलापूरच्या विकासासाठी आपण BRS पक्षात प्रवेश करत असल्याचं नागेश वल्याळ आणि दशरथ गोप यांनी सांगितलं.
एक 10 दिवसापूर्वी KCR माझ्या घरी आल्यानंतर त्यांनी विनंती केली होती की आपण BRS party join करावं. त्या माध्यमातून विचार करून मी, गोपसाहेब असतील आणि माझे सहकारी संतोष भोसले, आंबेवाले, राजेश्री चव्हाण, त्याचप्रमाणे जयंत होले पाटील, या सगळ्या आमच्या मित्रमंडळी आता आम्ही हैदराबादला निघालो आहे तिथं प्रवेश करण्यासाठी. त्याच्या मागचा हेतू आपल्या सगळ्यांना मी राजीनामा देतानाच सांगितलं आहे की ज्या पद्धतीनं माझ्या पक्षात किंवा आमच्या सोलापूर असंख्य लोकांवर विकासाचा मुद्दा रखडला गेलेला आहे, ते कुठंतरी आपण नव्याने सुरुवात करण्यासाठी ही संधी मला मिळाली असं मी समजतो. आणि KCR, मान्य KCR असतील, हरीशराव असतील, यांच्या माध्यमातून आता सोलापूरचा विकास साधण्यासाठी आम्ही ध्येय हातात घेऊन निघालो आहेत. आज कमीत कमी आज 500 लोकांची ताफा आणि 100 गाड्या आम्ही घेऊन त्या दिशेने निघालो. मी
विशेष करून पूर्व भागाच्या लोकांच्या अनेक समस्या दिवसेंदिवस वाढत आहेत. अनेक पूर्व भागावर जसं राजकीय आणि सामाजिक अन्याय होत आहे, वारंवार होत आहे, त्यामुळे पूर्व भागाचं वैभग्य पुनरेक्षा प्राप्त व्हावं या हिशोबाने गेल्या 4 महिन्यापासून समाजाकरता काहीतरी करावं या हेतूने आम्ही तेव्हापासूनच नागेशजी वल्याळ यांचा मी संपर्कात होतो. या BRSच्या माध्यमातून आम्हाला एक नवीन पक्ष आणि नवीन मॉडेल त्या राज्याचा विकास पाहता निश्चितच सोलापूरचा पुनरुपयोग प्राप्त होईल ही आशा बाळगून आम्ही आज BRSमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
दरम्यान नागेश वल्याळ यांच्यासह संतोष भोसले, जुगुन आंबेवाले आणि राजश्री चव्हाण हे देखील BRS पक्षात प्रवेश करणार आहेत.